नमस्कार, जय श्रीराम. महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रत्येक वर्षी एक दिनदर्शिका कॅलेंडर हे प्रकाशित केलं जात आहे आणि दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत कॅलेंडरमध्ये बाराही महिन्यात महाराष्ट्राचे विविध सांस्कृतिक वारसा स्थळ दाखवण्यात आलेले आहे आणि जुलै महिन्यात रामटेकचं प्रसिद्ध प्रभू रामचंद्राचं मंदिर हे आज महाराष्ट्राच्या प्रत्येक शासकीय कार्यालयात, मंत्रालयातील प्रत्येक माळ्यामध्ये आणि प्रत्येक खोलीमध्ये जर भिंतीत आपण पाहिलं तर महा रामटेकचं प्रसिद्ध प्रभू रामचंद्राचं मंदिर हे प्रदर्शित होत आहे. आपला सांस्कृतिक वारसा हा संपूर्ण महाराष्ट्रात या माध्यमातून प्रदर्शित केला जात आहे. रामटेकच्या अंबाळापासून तर केवल नरसिंहपासून तर रुद्र नरसिंहपासून तर वराहापासून तर त्रिविक्रमपर्यंत प्रत्येक कपूरबावडी असो की नगरधनचा किल्ला असो, याला आपण वेगळ्या फ्रेममध्ये अतिशय सुंदर पद्धतीने डिझाईन केलेला आहे. उदाहरणाच्या स्वरूपात रामटेकच्या कार्यालयात माझ्या राम लक्ष्मणाची देवालय हे आपण या ठिकाणी दाखवलेले आहे. तशाच पद्धतीचे विविध स्थळांची आपण एक अतिशय सुंदर अशी फोटोग्राफी केलेली आहे. माझी इच्छा आणि स्वप्न आहे की पुढील वर्षीच्या महाराष्ट्र शासनाच्या कॅलेंडरमध्ये बाराही महिन्यामध्ये रामटेक.